आओ.
चुप बसा तुम्ही.
आजे, चहा प्यायला तर बोलवत जा आम्हाला बी. चहा प्यायला आम्हाला बी बोलवत जा म्हणलं.
आता तुला कसलं बोलवा, आधी विचारू तुला करून. तू नको म्हणला, आम्ही आपलं दोघे पुरताच केला.
हा.
घे आहे त्याच्यात तीन नाही.
नको नको, तिचं तिला राहू दे. उपाशी.
थोडा ग.
उपाशी, उपाशी, उपाशी मित्रमंडळ.
ए, त्याला देऊ का थोडा?
सगळंच द्या.
सगळाच द्या.
आहे का बघ. ते आधीच म्हणत होती नको मला, केळ खाल्लंय मी. पण मीच म्हणलं की बाय बळ बळ.
बळ बळ.
मी बापातच केलता, लय केलं नव्हता.
बगर बनवली नव्हती काय?
तुला आधी विचारलं.
काय?
आवाजच करू नको.
काय विचारलं होतं?
तुला आधी विचारलं, त्या तुझ्या नव्हता करू.
नको नको.
आपलं दोघं, तिला तेवढा आणि मला.
होय. कपडे कोणी पिळली? कपडे कोणी पिळली ती?
मोठी धुतली ती आणि बारकी आहे ती.
होय.
पॅन्टा गुंटा.
होय.
उद्या काढायचे सगळं.
स्वाती, लवकर उठव. आ? कशी करते आजी?
करतोय आपलं बसून बसून बसून.
आजी कशी करते बघ.
बघते, तिकडे बघते. मला काय करत येत नाही.
कशातलं? लॅपटॉपवर आजीला काम शिकव की ग. अ स्वातीबाई. अगो बया, अगो बया. कसलं कॉन्सन्ट्रेटने काम करते. कामाची पुरगी. ओ, मोबाईल पडला खाली.
साठी घेते आता. कार झाला.
त्यांना पाहिजे द्या आजी त्यांना.
ते नको म्हणतोय, उगं म्हणतोय ते, घे.
मला कशाला पाहिजे?
तेवढं डेड्याला हात लावलाय.
कशाला हात लावलाय?
डेड्याला.
डेडळ्या नाही, त्याला डेरी म्हणते.
मग काय?
अयो, बघा. नको आम्हाला. प्या.
घेत नाही बघते, उगाच घे घे. उगाच ते मला म्हणतोय तुला. आम्हाला त्या तर घ्या म्हणला.
कसे आज दोघी आज नातसून कसे चहा पिते ते. आम्हाला चहा साय पी म्हणले नाही तेव्हा. औ स्वाती.
तुम्ही बोलू नका माझ्यावर.
का? का बोलू नका?
मी तुमचं सगळं ऐकते, तुम्ही माझं काहीच नाही ऐकत.
होय.
दादा काय माणसं ओळखत नाही मग बाबा.
कुठला दादा?
अण्णा सांगत होता.
कुठला दादा?
अकोल्याचे दादा.
होय.
सकाळी गेली ती 8ला.
होय.
अण्णा, आई.
कुठे गेली?
शेटफळा.
बर.
आजीला पाठवायचं होतं ना?
हा.
शेटपळला पाठवायचं होतं तुला पण.
काय?
शेटपळला पाठवायचं होतं का तुला?
हा.
काय गेले नाही मग?
आता अण्णा म्हणला शनिवारी या तिथं राहावा मुक्काम करा.
कुठं?
आणि आयतवारी या गावाकडे.
होय, बर बर.
कवा तर साथीला सुट्टी असते म्हणला शनिवार आयतवार.
साती नव, स्वाती. स्वाती नाव आहे तिचं, स्वाती. काय झालं आजीबाय, काय झालं? आजी गप्पच बसली की. आजे.
राहू द्या, मी ठेवते.
पदर पडला आजीचा. आता संध्याकाळी जेवायचंय का नाही मग? संध्याकाळी जेवायचंय का?
कशाला?
जेवायचंय.
काय स्पेशल?
काहीतरी जेवायचं थोडं.
काहीतरी मुळा आणला नाही.
अरे माझ्या पायावर औषध शिप विसर.
औषध शिप?
जरा कमी आलं यार.
कसलं औषध शिपू?
ह्या ह्या शिरवर आणि इथं ह्या शिरवर इथं एवढं.
बर बर.
हिला मग तिनं आज ती हीच लावणार.
बर बर.
आहे आणि त्यालाच बघत बसली.
ओके ओके, ठीक.
तुमचं लोटंगण काय रडलेली आणि तिनं मला बी रडवली आहे.
बर. बर बर, ठीक. चोळू का ती?
हा?
चोळू का?
तोड बरं.
तोडू का नाही, चोळू का म्हणतोय, तोडू.
ते जरा ही केलं झुमतंय र.
होय, जमतंय.
होय.
कसं काय, कसं वाटतंय?
गार लागतंय पण पुन्हा लय झुमतंय.
आगा कुठली काय, कुठं कुठं सुरू?
इथनं इथनं सोडा असं, ह्या शिरवून असं असं सोडायचं या गोट्यावर.
शिमतो हो.
तुला वाटते माझ्या आज जरा वीस कमी आले, जरा वीस हालचाल केली.
रोज आजीची लय मस्ती करत असता, आज बरं सेवा करायचं सुचलंय.
आजीने शिपाय सांगितले.
बरं वाटतंय उलट.
जरा मसाज करून द्या मग.
त्या शिरवून
आय, ठसका लागा लागला मला.
त्याचा
मग काय?
दिते शिरवून.
कस काय दुखते ते शिरा?
काय कुणा ठेव बाबा.
वय झालंय वय.
गोट्यावर गोट्यावर व्हायचं, गोट्यावर.
येत.
ही गोट्यावर शिर दिसत नाही का ही?
शिरा फुगल्या नाही चांगला सलान लावा.
अरे लई दुखतंय, काय बळ करतंय विकून.
आम्ही म्हणलं काय बळ करती?
हा.
बळ करती म्हणलं.
तसं नव, दुखतंय लय आज कालच्या परत जरा कमी आहे.
होय.
नाहीतर आता असं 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 करत नुसतं.
कसं करतस?
आज जरा कमी आले व्हायचं.
चावतंय काय आत?
मग.
काय?
काय चावत असं जंतू.
जंतू.
होय.
न्यायचं दादासारखं अकोल्याच्या एखाद्याची मला बी.
दादा अकोल्याचं कुठे गेल्या तर दावा?
हा काय बोलत नाही, खात नाही, काय नाही. ते दूध वैसं दोन चमचे पेले करते, माणसं तर ओळखतच नाही.
गप्पा चालल्या होत्या मगाशी.
मग जाताना पण जाऊ तिकडून बघू.
अण्णांचा फोन आलता, मग मी दिलता आजींना बोलायला.
हा.
मग दोघां
होय, त्यामुळे सांगते ती गलन. काय म्हणलं मग?
वय काय म्हणते अण्णा?
काय म्हणतो, म्हणलं असेल काहीतरी काहीतरी.
म्हणले शनिवारी पाठवा त्यांना, तुम्ही शनिवारी या.
काय मग?
पप्पूला
आई गेली कामाला.
कामाला गेली का?
मग
नाही हो, कामाला नाही गेल्या ती तशी
अगं कामाला गेली चव्हाणाच्या त्यांच्या अंगात ती ते ह्याच्या काय बाबाच्या बाबाचं नाव काय?
भाजून दिल्या शेंगा भुईमुगाच्या.
बिरू.
बिरू.
त्याच्या बायकोनं शेंगा दिल्या होत्या वल्या.
हा.
त्या शेंगा नेलेल्या त्या बाजली आणि गेली.
होय.
दोघांची सोमवार आहे.
आणि एवढ्या लवकर कशी काय गेली?
आता हिथनं 8ला गेली, तिथून जाऊ तर काय वाजलं का नाही काय?
किती वाजलं मग?
जाऊन असे कापड भिजी होती तिथं तर ती बाबा आला.
होय.
अण्णा मला म्हणले मी पण कामाला जाऊन आलो, 2-3 तास काम होतं, मी कामाला जाऊन आलो, तेवढेच झाले खर्चापुरते पैसे.
हम्म.
तिला इथनं गेलं की तिला चैन लगे कामाला पळती.
मग चष्मा आणा म्हणले नाही का तू? होय.
आता दिदी म्हणेल मी सकाळ सकाळी हातून आते होती तेव्हा फोन केलता आणि तुम्ही तिकडे गेला.
हम्म. होय. बर.
आता ती सांच्याला येते ती बघ ती घरी.
अजून? बर, अजून काय खबरी?
काय नाही आता काय सभा आहे काय?
मी सांगू का उरलेल्या खबर?
सभा आहे काय?
मग काय तुला तर सांगितलंय तेवढंच की, आणि काय
होय. बर. आत्याचा फोन आलता म्हणे की.
हा,
मोठ्या त्याचं मग तू होताच की तेव्हा.
होतो होय.
मग सकाळी नव्हता काय?
आत्या म्हणल्या, आत्या काय म्हणल्या पहिला शब्द?
होय, काय म्हणले आता?
बाय.
हा?
बाई. आत्या काय म्हणली सकाळी?
आत्या म्हणते कोणी मरलं तर तुम्ही काय फोन उचलायला.
हा, असं आहे होय. ऐका येत नाही मग सांगितलं नाही मग.
मी म्हणलं माझ्या जवळच मला ऐकू आलं नाही, तिने मला दिला म्हणून.
होय.
मी काय म्हणते, रानात गेली आहे
काय म्हणली? होय, कशाला?
भेंड्या तोडाय
होय.
रानात इकायला.
बर बर. हम्म. तुला ये म्हणलं नाहीत का?
मला कशाला येते
बँड्या तोडू लागाय.
ते तुझ्या भेंड्याला काय इथं आणून ढिगारा घालतो काय?
इथं नाही का तोडू लागायला आपल्या रानात जाऊन.
जा की तू मग, तुला काय लाज वाटते का मला जा म्हणतोयस?
मला येत नाही ना.
मला बी येत नाही ते, मला तर चालणंच होत नाही, ते लहान लई लांब आहे.
होय. होय.
तू गाडीवरून तर जाशील, मी कशाने जायचे?
हम्म?
बैलगाडी करायची.
जरा पाय बी दाबा आजींचे जरा, नुसतेच पुढे काय बसले.
होय.
ए अलीकडे ती प्याला अलीकडे
अहो मी ठेवते आजी.
का आता त्याला तर धुयाचं, ह्याला तर धुयाचं, त्याला तर धुयाचं.
अहो मी दोन्ही उचलते.